नमस्कार. आज आपल्यासोबत I M elect Nikhil Dixit आहे. I am elect म्हणजे ज्या काही रिक्वायरमेंट्स I am टायटलच्या असतात त्या संपूर्ण रिक्वायरमेंट्स इन्क्लुडिंग नॉर्म्स आणि चोवीसशे रेटिंग फ्लोअर कंप्लीट केलेला निखिल दीक्षित आज आपल्यासोबत आहे. निखिलचा जो प्रवास आहे I am होण्यापर्यंत तो खूपच अनेक नवीन मुलांना, नवीन बुद्धिबळ खेळणाऱ्या पालकांना देखील एक प्रेरणादायी प्रवास ठरू शकतो, म्हणून आपण निखिलला तिथे इन्व्हाइट केलं. तर ChessBase इंडियाकडनं मी निखिलचं प्रथम अभिनंदन करतो की त्याने सगळे रिक्वायरमेंट पूर्ण केले आहेत आणि निखिल, तुझं स्वागत.
Thank you Vivek, thank you ChessBase India Marathi आणि अ, विवेक मला इन्व्हाइट केल्याबद्दल आणि मी एक्सायटेड आहे खूप गोष्टी शेअर करण्यासाठी.
येस, सर्वप्रथम मला एक प्रश्न विचारायचा आहे की जे प्रत्येक घरामध्ये जेव्हा आपण एखादी गोष्ट नवीन मुलाला chess किंवा कुठचाही खेळ शिकवतो तो एक ट्रिगर पॉईंट असतो, तर तुझ्या बाबतीत चेसची सुरुवात कशी झाली ते आम्हाला ऐकायला आवडेल.
सो मी लहान सात वर्षाचा असताना, सात आठ वर्षाचा असताना आईने मला पहिल्यांदा chess शिकवलं. सो आई आणि बाबा घरात chess खेळायचे जेव्हा त्यांना स्पेअर टाईम मिळायचा तेव्हा, आणि त्यावेळेला मी chess बघायचो, त्यांना वाटलं की याला खूप इंटरेस्ट आहे. सो आईने मला chess शिकवायला चालू केला आणि मी रोज एक गेम खेळायचो त्यांच्याशी. मग त्यानंतर क्विकली माझ्या गेममध्ये त्यांना खूप इम्प्रूव्हमेंट दिसली आणि त्यानंतर मग आम्हाला फर्स्ट एक कोच मिळाला.
ओके.
मग तशी सुरुवात झाली चेसची. सो मी आठव्या वर्षी chess सुरू केलं.
तो कोच पुण्यामध्येच होते की आउटस्टेशन होते?
सो कोचचं नाव केदार जोशी आहे आणि जो फर्स्ट कोच होता त्याचं, आणि त्यांनी खूप हेल्प केली पहिल्यांदा. अनरेटेडपासून मला जे रेटिंग मिळालं इनिशियल, सो त्यामध्ये त्याचा खूप वाटा आहे. आणि त्यावेळेला आई कॉमर्स क्लास घ्यायची, सो तो आईकडे शिकायला यायचा केदार जोशी, केदार दादा, आणि त्या तशी सुरुवात झालेली. तेव्हाच आम्हाला कळलेलं की अरे हा, याचं रेटिंग अठराशे. मग आईने विचारलेलं की तू ट्रेन करू शकतोस का निखिलला? मग तशी सुरुवात झाली चेसची.
जर मी चुकत नसेल तर तू I think पहिली स्पर्धा एक खेळलास, त्यात फारसा चांगला परफॉर्मन्स झाला नाही आणि दुसरी स्पर्धा तू I think under nine district selection खेळला होतास आणि त्यात तू चॅम्पियन झाला होतास.
chess.
आणि I think तोच कदाचित तुमच्या पालकांसाठी ट्रिगर मोमेंट असेल की आपल्या मुलाचं चेसमध्ये काहीतरी चांगलं होऊ शकतं असं वाटणं आणि तिथनं त्यांनी तुला आतापर्यंत सपोर्ट करणं.
येस. येस, खूप एक्साइटिंग मुमेंट होती ती, मला अजूनही आठवते, कारण chess जस्ट चालू केलेला आणि काहीच आमचे क्लासेस झालेले आणि त्यानंतर मी एक टुर्नामेंट खेळलेलो आणि दुसरी माझी अंडर नाईन डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिप होती. तेव्हा अपेक्षा पण नव्हती की असं काही होईल, म्हणजे मी जिंकीन टुर्नामेंट. आणि मला एक्झॅक्ट आठवत नाही, पण आठात साडेसात का आठात आठ पॉईंट झालेले आणि ती टुर्नामेंट मी जिंकलेलो. अजूनही ती एक ट्रॉफी किंग साईजची, ती मोस्ट मेमोरेबल ट्रॉफीमध्ये येते, एक वन ऑफ the most मेमोरेबलमध्ये.
Great.
आणि तिथून सुरुवात झाली.
आणि प्रत्येक प्लेअरच्या जेव्हा आपण टर्निंग पॉईंट म्हणतो करिअर मधला, की आता chess हे आपल्याला करिअर म्हणून निवडायचं आहे, असं जेव्हा आपल्याला एक काय म्हणूया की एक जाणीव होते की आता आपल्या chess मध्ये ॲज अ प्लेअर म्हणून आपल्याला खेळताना कळत असतं की आपला गेम इम्प्रूव्ह होतोय की नाही. इन टर्म्स ऑफ रेटिंग कदाचित तो इम्प्रूव्ह होत नसेल लोकांच्या दृष्टीने, पण आपल्याला एक इनर आतनं एक गोष्ट सांगत असते प्रत्येक वेळेला की नाही, ही गोष्ट माझ्याकडनं होऊ शकते, ही गोष्ट माझ्याकडनं होऊ शकते. आणि त्या फेजमध्ये असताना तुला चिन्मय कुलकर्णीचा जो जोही एक अतिशय स्ट्रॉंग प्लेअर आहे, पुण्याचाच आहे माझ्यामते, आणि त्याच्याकडनं तुला फार सपोर्ट मिळाला, तर त्याच्याबद्दलही आम्हाला ऐकायला आवडेल.
सो मी जसं बोललो की स्टार्टला केदार जोशींकडनं कोचिंग घेतलेलं, त्यानंतर आम्ही दुसऱ्या एरियामध्ये शिफ्ट झालो पुण्यामध्ये आणि आम्हाला असं कळलं की चिन्मय चिन्मयदादा शेजारीच राहायचा. जेव्हा आम्ही शिफ्ट झालो तेव्हा अगदीच शेजारी होती, शंभर मीटरवरती त्याची बिल्डिंग होती. मग आईनी बुद्धिबळ जल्लोष म्हणून एक टुर्नामेंट व्हायची पूर्वी, सो तिकडे तो टुर्नामेंट जिंकलेला का सेकंड आलेला आणि त्यावेळेला आम्ही ठरवलं की अप्रोच करू याला. मग पहिल्यांदा आम्ही विचारलं ट्रेनिंगसाठी आणि फॉर्च्युनेटली तो पण हो म्हटला, कारण चिन्मय दादाचा कोचिंगमध्ये खूप खूप बेनिफिट झाला. त्यांनी ज्या ओपनिंग शिकवल्या त्या आम्ही अगदी आत्तापर्यंत, इव्हन अजूनही काही ओपनिंग्स त्याच्यातल्या खेळतो आणि दोन हजार तेवीसपर्यंत मी ऑलमोस्ट सगळ्या ओपनिंग त्यांनी शिकवलेल्या खेळत होतो. सो त्याच्यासोबत मी दोन हजार चौदापर्यंत काम करत होतो, चौदा पंधरा, आणि मग त्यानंतर मी ट्वेल्थमध्ये पूर्णपणे सी पी टी द्यायचं ठरवलं, सी एची एंट्रन्स एक्झाम.
मी त्याच मुद्द्यावर येणार होतो की एक परत Professional chess player आणि ॲज अ करिअर म्हणून अकॅडमिक्समध्ये आपण जेव्हा सिलेक्ट करतो एखादा ऑप्शन असतो तो, त्यावेळेला तुझ्यासाठी एक परत एक ट्विस्ट होता की गो फॉर सी ए की chess कंटिन्यू करायचं.
हां, okay okay. सो ॲक्च्युली स्टोरी अशी झाली की मला जेव्हापासून रेटिंग आलं टू थाउजंड इलेवनपासनं, मग टू थाउजंड सिक्स्टीनपर्यंत माझं रेटिंग सेम होतं आणि ड्युरिंग that time असं झालं की बरेच लोक इम्प्रूव्ह होत असतात आपल्या आपल्या सेम एज ग्रुपचे आणि ती लोकं आय एम्स होतात किंवा बावीसशे झाले सगळे आणि मी तिथे एकोणीसशेला स्टक होतो. मग एका पॉईंटला वाटलं की आपण chess खरंच खेळायचं आहे का दुसरं काही करायचं, आणि मला मॅथमॅटिक्स आवडायचं आणि मला अजूनही आवडतं, पण मी आता शिकत नाही. पण त्यामुळे मी सी पी टी आणि सी एला जाण्याचा ट्राय केला, पण जेव्हा मी सी पी टीची पुस्तकं आणली त्यानंतर मला कळलं की जे chess येतं तेच करणं बेटर आहे आणि ज्याच्यामध्ये मला ॲक्च्युली आव काय आवडतं ते तेव्हा खरं कळलं की मला chess च आवडतो आणि आपण त्याच्यातच ट्राय करू अजून एक दोन तीन वर्ष. घरच्यांनी पण परत मी खूप फॉर्च्युनेट आहे की आईबाबांनी पण सपोर्ट केला की तू बी कॉम होईपर्यंत पण chess कर. मी इनफॅक्ट सी पी टीची एक्झाम दिलेली आणि त्यानंतर प्लॅन कॅन्सल केला आणि फुल टाईम परत chess साठी गेलो. तेव्हा माझं विजन क्लिअर होतं की तीन वर्ष तरी chess करून बघायचा, बी कॉम एंड होईपर्यंत किती पुढे जातोय. त्यानंतर पुढचे ऑप्शन ओपन राहतात. सो
आणि माझ्यामते दोन हजार सोळाला जे आपलं जी एम सर्किट झालं, दिल्लीचा असेल किंवा चेन्नई इव्हेंट असेल आणि I F L event असेल, सो ह्या तीन चार स्पर्धांमध्ये माझ्या मते तुझा अतिशय ड्रास्टिक रेटिंग ग्रोथ झाली आणि I think तू एकवीसशे बॅरियरच्या आसपास पोहोचलास त्यावेळेला, की जो क्रिटिकल टप्पा असतो दोन हजार क्रॉस करून एकवीसशे पर्यंत पोहोचणं, आणि तिथनं एक ऍक्च्युली नवीन परत गोष्टीची सुरुवात होते की आता खरंच chess, कॉम्पिटेटिव्ह chess त्या लेवलपासून पुढे सुरू होतं. तर त्याबद्दलही मला ऐकायला आवडेल.
यामध्ये मी एक स्टोरी पण ॲड करीन जी खूप कमी लोकांना माहिती आहे, खूपच जवळचे जे मित्र आहेत त्यांना माहिती आहे की दोन हजार अकराला जेव्हा मला रेटिंग मिळालं दहाला, त्याच्यानंतर मी पाच सहा वर्ष ऑलमोस्ट माझं रेटिंग स्टेबल होतं. मध्ये मी एक दोन वर्ष ब्रेक पण घेतलेला सी पी टीचा. मग जेव्हा मला कळलं की आता काहीतरी आपल्याला करायचं आहे, तेव्हा माझं असं गोल होतं की तेव्हा माझं रेटिंग एकोणीसशे एकोणीस होतं जेव्हा मी या चार टुर्नामेंट खेळायचा डिसिजन घेतलेला. चेन्नई, दिल्ली, एक सांगलीची इव्हेंट खेळलेलो आणि I F L मुंबईचा इव्हेंट खेळलेलो. सो तेव्हा मी एक गोल ठेवलेलं की एकवीसशे झालं तर आपण chess खूप सिरियसली विचार करून कंटिन्यू करू, अदरवाईज परत एकदा रिवे रिवाईज करू की नक्की करायचं आहे का चेसमध्ये पुढे, का अजून काही आपल्याला ऑप्शन्स आहेत किंवा मे बी.
माझ्या मते तो साधारण हा टप्पा असेल, राईट?
येस, तो एकोणीसशे, येस, तो तोच टप्पा होता. आणि तिथून तुम्ही जो ग्रोथ बघितला, सो तेव्हा मी एकवीसशेचं गोल ठेवलेलं आणि माझं एक्झॅक्ट रेटिंग त्या चार टुर्नामेंटनंतर एकवीसशे एक झालं, टू वन झिरो वन झालं. आणि मी पण सरप्राईज होतो. आणि तेव्हा मला एक कळलं की कुठली तरी एक पॉवर आहे की त्यांनी त्याच्यामुळे ते माझं रेटिंग झालं आणि मला पण किती इंटरेस्ट आहे. सो सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि एकवीसशे क्रॉस झालं. मग मी ठरवलं आता काही झालं तरी chess तर खेळायचं, आता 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 बॅक नाही. आणि तो जो चार्ट ओपन केलाय मग तिथून एक बावीसशे सत्तर पर्यंत रेटिंग वाढतच गेलं.
आणि मला आठवतं की आपण I F L दोन हजार अठरा एकोणीस झाली होती तेव्हा भेटलो होतो आणि तेव्हा तू I think तुझं नॉर्म तेव्हा तिन्ही कंप्लीट झाले होते I think abroad इव्हेंट्समध्ये आणि तू परत भारतात खेळायला आला होतास आणि तेव्हा आपलं बोलणं झालं होतं I think तेवीसशे एकोणसत्तर तेवीसशे सत्तरच्या आसपास I think हा पिरियड असेल की जिथे तू तुझ्या टायटलपासून फक्त तीस रेटिंग पॉईंट लांब होतास, बेअरली लाईक सात आठ win फक्त.
बरोबर.
आणि तिकडनं परत रेटिंग पडणं आणि परत अगदी परत बावीसशे साडेबावीसशे पर्यंत येणं आणि परत तिथनं न थांबता परत आपण एक झेप घेणं, ज्याला गरुड भरारी आपण म्हणू शकतो. तर हा जो कन्सिस्टन्सी ठेवणं खेळामध्ये, मला वाटतं की तू कुठेही असे मध्ये सहा महिने आठ महिने ब्रेक घेऊन खेळला नाहीयेस.
हम्म.
दिसेल की लोकल टुर्नामेंट तू प्रत्येक खेळत गेलास, ऍटलीस्ट रेटिंग टुर्नामेंट नसेल तरी सुद्धा.
बरोबर.
तो जे अपकमिंग मुलं आहेत की ज्यांना ह्या गोष्टी करायच्या आहेत, पण ते खूप वेळेला असं होतं की दोन वर्ष तीन वर्ष एक सॅच्युरेशन पॉईंट येतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, तर तिथे थांबायचं का नाही थांबायचं हे डिसिजन घेणं खूप लोकांना क्रिटिकल जातं. तर त्यांना तू काय सल्ला देशील?
सो माझ्यासोबतच दोनदा झालं. जो पहिला फेज होता दोन हजार दहा ते सोळा, तिथे मला ऑलमोस्ट पाच सहा वर्ष लागली. पण तिथनं एक जो ब्रेक थ्रू मिळाला तो डायरेक्ट मी तीनशे साडेतीनशे पॉईंट वाढवले आणि नंतर ती बघितली तर बावीसशे पन्नासची कायमच रेटिंग एक मेंटेन झालेलं आहे. खूप वेळेला काय होतं की रेटिंग रेटिंग वाढत नाही, प्लेअरला खूप प्रेशर येतं. त्यामध्ये बरेच ॲस्पेक्ट्स असतात, म्हणजे एकतर फायनान्शियल डिसिजन्स पण घ्यावे लागतात पेरेंट्सला, चांगल्या टुर्नामेंट खूप वेळेला नाही खेळता येत, पेरेंटल प्रेशर असू शकतं, त्यानंतर स्वतःलाच मुलाला प्रेशर असतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. पण माझं सजेशन असं राहील की एक जे गोल असतं ते गोल अचीव होईस तोपर्यंत जर तुम्ही खेळत राहायचं ठरवलं तर कधी ना कधीतरी ते गोल अचीव होतं. याच्यावरती एक मला एस्पेशली आत्ता चोवीसशे जेव्हा क्रॉस झालं तेव्हा खूप विश्वास बसला आणि ते ठाम झालं की, कारण दोन हजार तेवीसला अशी एक स्टेज आलेली की तेव्हा मला वाटत होतं की आता I am आपण होऊनच जाऊ, पण खूप कंडिशन्समुळे, मोस्टली प्रेशरमुळे, जे माझं स्वतःचंच होतं प्रेशर की एक गेम जिंकायचा आणि I M A किंवा दोन गेम जिंकायचे I M A, अशी खूप वेळेला स्टेज आलेली आणि आपल्याला असं वाटतं की आता दोन जिंकूनच जाऊ आणि ते खूप अवघड असतं, कारण जेव्हा पोझिशन चांगली येते त्यानंतर आपल्याला माइंडसेट खूप नीट ठेवावा लागतो की म्हणजे मिस्टेक होण्याचे चान्स खूप वाढतात प्रेशरमुळे. आणि I think सगळ्यात माइंडसेट जेवढा नीट राहील प्लेयर्सचा तेवढा जास्त फास्ट प्रोग्रेस होऊ शकतो. आणि जर रेटिंग मेंटेन राहत असेल तर त्याच्यावरती म्हणजे खूप वेळेला स्ट्रेंथ असते पण ते रेटिंग गेन होत नाही आणि एक दिवस असा येतो की एकदम दोनशे पॉईंट रेटिंग गेन होऊ शकतं किंवा तीनशेनी पण गेन होऊ शकतं.
खूपदा मी स्ट्रॉंग प्लेयर्सकडनं ऐकलंय की असं जेव्हा फेज येते तेव्हा हा विचार केला पाहिजे आपण की आपलं रेटिंग किमान पडत नाहीये. जे अनेकांच्या बाबतीत होतं, खेळून खेळून रेटिंग पडत असतात, आपण किमान त्या फ्लोअरमध्ये आहोत तर आपण नक्कीच वाईट खेळत नाही आहोत, ठीक आहे, आज ना उद्या रेटिंग वाढत जाईल. मला या फोटोबद्दल विचारायचं आहे. I think हा पुण्यामध्ये कॅम्प फारुख अमरोटाचा झाला होता आणि इथे खूप सारी एक आताच्या chess जनरेशन मधली जी अतिशय स्टार स्टडेड लाईनअप आहे पुण्याची, अभिमन्यू आहे, तू आहे, ईशा आहे, हर्षित आहे, समीर कटमाळे आहे, सौम्य आहे I think, आणि सापळे आहे, राईट? सो हे तुम्ही सगळेजण I think फारुखचा कॅम्प केला होता, त्याबद्दलही मला ऐकायला आवडेल.
बरोबर.
आणि फारुखबद्दल तर खूप लोकांना माहिती आहे की तो खूप स्ट्रॉंग ट्रेनर म्हणून अनेक ठिकाणी कॅम्प घेत असतो आणि त्याचा फायदा अपकमिंग टॅलेंटना होत असतो. तर त्या कॅम्पमधून तुला कितपत इनपुट्स मिळाले आणि तू I think हा दोन हजार अठरा एकोणीसच्या आसपासचा असेल, तो तुझा ब्रेक थ्रू पिरियडच्या आसपासचा.
येस, मी तेव्हा एकवीसशे पन्नास बावीसशे होतो, सो दोन हजार अठरा अठरा एकोणीस असेल, बरोबर. सो फारुख सरांचा मला खरंच खूप म्हणजे फायदा झाला. हा एक दोन दिवसाचा कॅम्प होता आणि हा माझा फर्स्ट कॅम्प होता. मी दोन कॅम्प घेतले फारुख सरांसोबत आणि इनिशियली माझा प्लॅन नव्हता हा कॅम्प करायचा. म्हणजे बेसिकली तुम्ही जे सगळे प्लेअर बघताय ते ऑलरेडी तेवीसशे चोवीसशे होते त्यावेळेला, सो मी त्या कॅटेगरीमध्ये नव्हतो.
मला एका पेरेंट्सचा फोन आला की तू लास्टचे दोन दिवस कॅम्प करू शकशील का, जे तुम्ही प्लेअर बघताय त्याच्यातल्या पेरेंट्सचा. आणि आम्ही लगेच विदाऊट एनी हेजिटेशन येसच म्हटलो, कारण एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी आम्हाला मिळते, पुण्यातच कॅम्प आहे. सो फारुख सरांनी फारुख सरांना अफाट नॉलेज आहे आणि तुम म्हणजे त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो ते चांगला शेअर करतात आणि ते प्रोफेशनल कोच आहेत. सो त्यां I think one of the best coach आहेत ते वर्ल्डमधले. सो त्यांचं जे मिडल गेम टेक्निक आहे एस्पेशली आणि प्रॅक्टिस कशी करायची त्याचा त्याचं जे त्यांनी सजेशन दिलं त्याचा खूप जास्त फायदा झाला टू थाउजंड एटीन नाईन्टीनला. एक मी नाईन्टीनला एक फुल कॅम्प केलेला सहा दिवसाचा आणि हा जो फोटो आहे त्याच्यामध्ये मी दोन दिवस अटेंड केलेला.
आणि परत तेच मी पहिल्या मुद्द्याकडेच परत येतो की कोणत्याही सक्सेसफुल प्लेअरच्या आयुष्यात फॅमिलीचा खूप इम्पॉर्टन्स असतो. सो हा लेफ्ट साईडला तुझा फोटो आहे खेळतानाचा आणि राईट साईडला तुझी पूर्ण फॅमिली आहे. त्याबद्दल काय सांगशील?
बरोबर. सो डेफिनेटली सो आई, बाबा, दादा, वहिनी सगळ्यांचाच खूप मोठा वाटा आहे या प्रोग्रेसमध्ये. आणि मला एक इन्सिडेंट शेअर करायचा आहे, ते म्हणजे दोन हजार बावीसला जेव्हा कोविडची वेव चालू होती, दोन हजार वीस ते बावीस, तेव्हा एक पॉईंट असा होता की मी खूप लो फेजला होतो कॉन्फिडन्समध्ये आणि आपण म्हणजे असं वाटत होतं की इथं chess करायचा का नाही कंटिन्यू, कारण किती कोविड चालेल हे आपल्याला माहीत नव्हतं कोणालाच. आणि पहिली फेज होती तेव्हापर्यंत मी खूप प्रॅक्टिस पण केली कॉन्फिडंट राहून, पण जशी दुसरी फेज आली तसं तसं मला वाटलेलं की आता काही होणार नाही आणि तेव्हाच मी बाकीचे गोष्टी एक्सप्लोअर करायला चालू केल्या. पण त्यावेळेला दोन हजार बावीसला घरच्यांनी खूप सपोर्ट केला आणि आई बाबा म्हटले की तू परत खेळायला जा पाच सहा टुर्नामेंट आणि काही झालं तरी चालेल, आणि म्हणजे या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे खूप सपोर्ट मिळाला. आणि दोन हजार बावीसला मी जेव्हा गेलो तेव्हा माझा असा ॲटिट्यूड होता की ओके आता घरच्यांनी पाठवलं आणि का chess कंटिन्यू करायला सांगतात मला माहीत नाही, पण जाऊन द्या म्हटलं आपण आता जाऊ आणि खेळू एक सर्किट, त्यांची इच्छा पण पूर्ण होईल. पण जसं मी गेलो आणि जसं राऊंड्स खेळत गेलो तसा तो परत सिरियसनेस आला. सो ते जे पुश करणं असतं ना पेरेंट्सकडून, तो खूप मॅटर करतो म्हणजे प्लेअरच्या लाईफमध्ये, की पेरेंट्स किती सपोर्टिव्ह आहेत, ते किती मोटिवेट करतायत आणि त्यांचं प्रेशर पण त्यांना येऊ नाही द्यायचं. आणि of course as a parent पण ते खूप डिफिकल्ट असतं की म्हणजे स्पॉन्सर पण करतायत एस्पेशली यंग मुलांना, की पेरेंट्स पैसे पण खर्च करत असतात आणि त्यात म्हणजे ओरडायचं नाही. ही जी स्टेज असते ती खरंच अवघड असते पेरेंट्सच्या लाईफमध्ये. पण ते प्लेयरनी पण थोडं अंडरस्टँड करून घ्यायला पाहिजे, स्पेशली बारा तेरा वर्षाचे झाल्यावरती त्यांना ते कळू शकतं, अंडरस्टँड करू शकतात ते की ते पण पैसे देतात, त्यांचे पण अपेक्षा असते थोडीफार आणि पेरेंट्सनी पण ते अंडरस्टँड करायला पाहिजे. सो डेफिनेटली घरच्यांनी मला कधीच प्रेशर दिले नाही, स्पेशली दोन हजार बावीस तेवीस नंतर त्यांनी पूर्ण बिलीफ ठेवला आणि तो बिलीफ ठेवणं पण महत्त्वाचं आहे, कारण ते म्हणू शकले असते की नाही आता तू कोचिंग कर, आय एमचं तर काही होत नाही आहे, तो म्हणजे तेवीसशे पन्नास इतके वर्ष आहे, पण ते तसं नाही म्हटलं.
कारण मला आठवतंय की आपण जेव्हा कोविडमध्ये अनेकदा बोलायचो, तू खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोर करायला लागला होता आणि तू ब्लॉगिंग करायला लागला होता चेस आणि तुझ्या वेबसाईटवर.
I think तू आणि अखिलेश दोघांनी chess दिल्ली म्हणून एक प्रोजेक्ट सुरू केला होता.
Yes R T P. Yes.
I think Suyog, तू आणि अखिलेश तिघांचे ते प्रोजेक्ट होते की chess Delhi एक होता आणि chess ब्लॉगिंग बुक्सवर तुम्ही खूप चांगल्या गोष्टी लिहित होतात की नवीन मुलांना कोणती बुक्स रेफर करावी, त्याच्यामध्ये काय गोष्टी मिळतील, त्या गोष्टी तुमच्याकडनं मुलांपर्यंत पोहोचत होत्या.
Yes.
तर त्याबद्दल मला नंतर बोलायला आवडेल. पण जशी फॅमिलीचा सपोर्ट इम्पॉर्टंट असतो प्रत्येक खेळाडूच्या आयुष्यात, तसे चांगले प्लेअर आणि चांगले मित्र सोबत असणं यांचाही सपोर्ट आपल्याला लागतोच कायम. तर हे तुझे नेहमीचे पुण्याचे प्रॅक्टिस प्लेयर्स आणि तुझ्यासोबत अनेकदा अब्रॉड टुर्नामेंटला असलेले अनिरुद्ध देशपांडे सर आहेत, अखिलेश आहे, त्यांच्याबद्दल काय सांगशील?
सो येस, अनिरुद्ध आणि मी आत्ता लास्ट हा जो टुर्नामेंटचा दिसतो हा बुडापेस्टमधलीच आहे. आता लास्ट मंथला मी गेलेलो त्या टुर्नामेंटचा आहे. सो अनिरुद्ध दादाला मी खूप आधीपासून ओळखतो आणि खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे. तेवीसशे रेटिंग आहे आणि त्याचे पण नॉर्म्स आहेत आणि त्यांनी पण जेव्हा चोवीसशे जसं क्रॉस होईल तसं त्याचंही टायटल पूर्ण होईल. होपफुली तो पण या वर्षभरात पूर्ण करेल. आणि त्याच्या माझ्यासमोर जो बसला आहे तो मोक्ष आहे. दोन हजार एकोणीसला आमची ओळख झाली. एकोणीसपासनं पंचवीसला आम्ही प्रत्येक टुर्नामेंटला सोबत गेलो आहे. मोक्षनी पण मला खूप जास्त chess कसा खेळायचा आणि चेसचे खूप सल्ले दिले. ओपनिंग वगैरे जे मी शिकलो ते त्याचं क्रेडिट हायेस्ट मोक्षलाच जातं. आणि मोक्ष शेजारी अखिलेश आहे. अखिलेश माझा खूप जुना मित्र आहे. बुद्धिबळ जल्लोषला आमची ओळख झालेली दोन हजार दहा अकरा साली आणि तेव्हापासनं आम्ही बारावीमध्ये खूप फोन कॉल केले. बारावीचे एक्झाम आम्ही एकत्र स्टडी केला आहे. त्यानंतर दहावीमध्ये काही कॉल व्हायचे आणि बी कॉमपासनं आमची फ्रेंडशिप खूप जास्त ग्रो झाली. आणि एक आपण म्हणतो ना की एक चांगला मित्र ज्याला मी कधीही फोन करून काही बोलू शकतो त्याच्याशी, आपले रँट ऐकेल तो, अशा टाईप म्हणजे आमची दोघांची मैत्री आहे की त्याला कधीही फोन केला तरी तो तो मला वेळ देतो, मी त्याला वेळ देतो, आम्ही शेअर करतो सगळ्या गोष्टी. सो एक मॉरल सपोर्ट अखिलेशमुळे खूप मिळाला मला.
आणि माझ्या मते आता गेल्या वर्षभरात जेव्हा दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासून तू विष्णू प्रसन्नसोबत काम करतोयस, I think तीन चार कॅम्प्स तू याचे ऑफलाईन केलेस, सो त्याहीबद्दल मला ऐकायला आवडेल. आणि कारण विष्णू प्रसन्न मी स्पेसिफिक का बोलतोय की अनेकदा तर ऐकलं जातं की Chennai school of chess, Chennai school of chess, ती जी मेथड आहे त्यांची काम करण्याची आणि बाकीच्या ठिकाणी काम करण्याची पद्धत जी आहे त्याबद्दल तुला काय फरक जाणवला आणि त्याने तुझा आत्ताच्या गेल्या रिसेंट परफॉर्मन्समध्ये कसा फरक पडला तेही आम्हाला ऐकायला आवडेल.
सो जेव्हा कोविड होता तेव्हा कोविडच्या जस्ट नंतर दोन हजार बावीसच्या एंडला वगैरे विष्णू सरांनी एक कॅम्प डिक्लेअर केलेला, ऑनलाईन होता तो. सो पहिल्यांदा मी तो ऑनलाईन एक केलेला जो बावीसच्या भाऊसाठी एक कॅम्प होता. आणि विष्णू सरांनी नंतर बरेच ऑफलाईन कॅम्प घेतले. मी चार कॅम्प अटेंड केले दोन हजार चोवीसपासनं, दोन हजार चोवीस आणि लास्ट कॅम्प आमचा पंचवीसच्या स्टार्टला होता एक.
ते पण खूप बिझी असतात. ऑफकोर्स गुकेशचे कोच आहेत, सगळ्यांना माहिती आहे. आणि बाकी आता गुकेश जसा वर्ल्ड चॅम्पियन झाला तेव्हापासून त्यांना म्हणजे अजून ते बिझी झाले, पण तरी आम्ही खूप फॉर्च्युनेट होत की त्यांनी टाईम काढला तेवढा. म्हणजे पाच सहा दिवस काढणं पण खूप अवघड असतं त्यावेळेला, आणि त्यांनी कन्सिस्टंटली काढला तो तीन चार महिन्यातनं. आणि आम्ही चार पाच लोक असायचो. त्यांची ट्रेनिंग जी सिस्टीम होती ती खूप युनिक होती. म्हणजे नॉर्मली आपण जे कोचसोबत वर्क करतो ते डायरेक्ट आपल्याला chess शिकवतात. सो चेसच्या बियॉन्ड जे सगळं लागतं, म्हणजे माइंडसेट तुमचा कसा पाहिजे, तुमची बॉडी कशी तुम्हाला हेल्प करू शकते, सो हेल्थ झाला, माइंडसेट झाला, त्याच्यावरती त्यांचा मोस्टली फोकस असायचा. आणि जो मला सगळ्यात बेनिफिट झाला तो त्यांचा एक सेंटेन्स आहे की तुम्ही एक एक पार्ट झाला chess प्रॅक्टिस करणं आणि दुसरा पार्ट झाला चेसबद्दल विचार करणं. सो तुम्ही जेवढं chess तुमच्या लाईफमध्ये इंटिग्रेट करता तेवढा तुम्हाला जास्त बेनिफिट होतो. सो कंटिन्युअस चेसचं थिंकिंग असणं महत्त्वाचं आहे. भलेही तुम्ही प्रॅक्टिस कमी केली तरी म्हणजे चालून जातं, पण चेसचे जे विचार आहेत ते तुम्हाला म्हणजे chess आवडला पाहिजे मुळात game. आणि त्यांनी एक बिलीफ सिस्टीम खूप चांगली निर्माण केली, ते म्हणजे त्यांनी एक त्यांचा डायलॉग होता की तुम्ही जरी दोन तास प्रॅक्टिस केली डेली, तीन तास प्रॅक्टिस केली तरी तुम्ही सव्वीसशे सत्तावीसशे जाऊ शकता. आणि त्यामुळे मला कॉन्फिडन्स आला की आपण ठीक आहे सव्वीसशे सत्तावीसशे जाणं खूप डिफिकल्ट आहे, पण जी एम पर्यंत पण आपण जाऊ शकतो नक्कीच. I am तर होऊच शकतो रोज दोन तीन तास देऊन, कारण आम्ही जे कॅम्प
तुझं फर्स्ट टार्गेट आता अचीव्ह झालंय आणि तुझं सेकंड टार्गेट पुन्हा सेट करतोय इनडायरेक्टली की मला जीएम पर्यंत व्हायचं.
येस, ॲटलिस्ट त्यांनी मोटिवेशन तर दिलंय आणि खूप बूस्ट दिलाय की तुम्ही बनू शकता. त्यांचं जर म्हणणं सव्वीसशे सत्तावीसशे पण बनू शकता, पण शेवटी आपण जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत एक असं वाटतं की अरे हे खूप अवघड आहे. पण जी एम पर्यंत मला कॉन्फिडन्स एक जो दिला त्यांनी की जी एम मी बनू शकतो असा मलाही कॉन्फिडन्स आला. आणि त्यांनी एक एक मॅप बिल्डिंगचं पण खूप टेक्निक शिकवलं की तुम्ही कसे थिंकिंग प्रोसेस विचार करा आणि तुमच्या ज्या चुका आहेत त्या कशा नोट डाऊन करायच्या. सो अदर दॅन chess मला जे ॲस्पेक्ट मिळाले ते मला मागच्या पंधरा वर्षात जे मिळाले नव्हते ते या एक वर्षात मिळाले. म्हणजे chess प्रॅक्टिस आणि ॲक्च्युअल chess सोडून बाकीच्या ज्या गोष्टी लागतात ते.
माझा पुढचा प्रश्न एक खूप कॉमन प्रश्न आहे की जो बावीसशे साडेबावीसशे रेटिंग असलेल्या प्रत्येक खेळाडूच्या मनात असतो की प्रत्येक वेळेला आपल्या मुलांना बाहेर जाऊन खेळायची गरज का पडते?
सो मी मी स्वतःचं सांगू शकतो, मी दोन हजार एकोणीसला चालू केलं बाहेर खेळायला. दोन हजार अठराला मी पहिली मलेशियाची टूर खेळलो आणि मलेशिया ॲक्च्युली जो खर्च आला तो इंडियामध्ये जे दोन किंवा तीन टुर्नामेंट खेळतो तेवढाच खर्च मलेशियात होता, म्हणून आम्ही गेलो. थोडाफार जास्त होता.
त्यानंतर मला एक गोष्ट रिअलाईज झाली, दोन हजार एकोणीसपासून मी खूप टुर्नामेंट युरोपमध्ये खेळलो. इनफॅक्ट मी इंडियामध्ये एक नागपूरची खेळलो दोन हजार तेवीसला आणि I F L खेळलो. त्या दोन सोडून मी लास्टच्या सहा वर्षात सगळ्या युरोपमध्ये मोस्टली खेळलो आणि एशियामध्ये जे दुबईमध्ये होतात, यू ए ईमध्ये ज्या होतात त्या खेळलो. पण सगळ्यात जो मेन प्रॉब्लेम ऑर्गनायझर्स किंवा ओव्हरऑल आपले जी इकोसिस्टीम आहे चेसची भारतामध्ये, grandmaster लेवलच्या जे इव्हेंट होतात त्या दिसताना grandmaster लेवलच्या होतात, पण त्याच्यामध्ये लोअर रेटेड खूप जास्त असतात आणि जो आपल्याला नॉर्म करायला स्कोप लागतो किंवा आता समजा आपण आता दिल्ली जी आहे टुर्नामेंट उद्यापासून चालू होणार आहे त्याची लिस्ट बघितली तर अराउंड चारशे प्लेअर आहेत मी जेव्हा बघितलेलं तेव्हा. आणि जर मी या रेटिंगला खेळलो किंवा एखादा तेवीसशेचा जो चोवीसशे बनण्यासाठी खेळतोय त्याचं सिडिंग तीस किंवा पस्तीसावं आणि टोटल प्लेअर चारशे, मग ती ऑपॉर्च्युनिटी खूप कमी मिळते हायर रेटेडशी खेळण्याची. आणि आपल्याकडचे जे लोअर रेटेड प्लेयर्स आहेत, मला असं वाटतं की इंडियामध्ये एक क्रंच ऑफ मनी आहे की म्हणजे आपण जेव्हा पैसे टाकतो चेसवरती तेवढा अजूनही चेसला किंवा कुठल्याही स्पोर्ट्सला तेवढं व्हॅलिडेशन नाही आहे की ओके ह्यांनी चेसमध्ये टाकावं. जसं डॉक्टर किंवा इंजिनियर होण्यासाठी पेरेंट्स रेडी असतात किती पण पैसे द्यायला, तेवढं चेसला डेफिनेटली नाही देणार most of the parents, right? त्यामुळे चेसला पैसे देतोय मग रिझल्ट आलाच पाहिजे हा एक माइंडसेट खूप मोठा इंडियामध्ये बनलेला आहे. किंवा कोचिंगला पैसे देतो तर रिझल्ट आला पाहिजे. पेरेंट्स पण अगेन टाइम खूप देत असतात, मग त्यांना अपेक्षा खूप वाढते आणि त्यामुळे अठराशे एकोणीसशेचे प्लेअर सुद्धा खूप स्ट्रॉंग खेळतात. म्हणजे प्रत्येकाचा जो माइंडसेट असतो, कोणी म्हणजे बावीसशे असू दे तेवीसशे, त्यांचा माइंडसेट असा झालेला असतो नाही जिंकायचंच आहे ह्याच्याशी.
सो बेसिकली जो आपला रेटिंग स्ट्रेंथ आहे आणि रेटिंगचा जो नंबर आहे याच्यामध्ये खूप डिफरन्स आपल्याला बघायला मिळतो.
त्यामुळे जी रेझिस्टन्स क्वालिटी मला असं जाणवलं की एक कॅटेगरी आहे अठराशे ते एकवीसशे, ती कॅटेगरी खूप स्ट्रॉंग आहे इंडियामध्ये कम्पॅरेटिव्हली युरोप. बावीसशे ते चोवीसशेमध्ये खूप फरक नाही वाटत आहे आणि चोवीसशेच्या पुढचे जे प्लेअर आहेत ते मला सगळे सेम वाटले, असा माझा एक्सपिरियन्स आहे जेवढे मी गेम खेळलो त्याच्यावरनं. आणि इंडियामधला मेजर आत्ता जो प्रॉब्लेम आहे तो हाच आहे मी जो एक्सप्लेन केला की टुर्नामेंटमध्ये लोअर रेटेड खूप घेतात. इव्हन ज्या अबाव टुर्नामेंट डिक्लेअर होतात त्याच्यामध्ये सुद्धा खूप लोअर रेटेड आहेत. मी एक अजून एक शेअर करीन इन्सिडन्स. मी नागपूरला खेळलेलो, जी टुर्नामेंट दोन हजार तेवीसला, ती इनिशियली अबाव टू थाउजंड होती. सो मी सगळं बुक केलं, फ्लाईट, हे बसचं तिकीट, हॉटेल आणि एव्हरीथिंग. त्यानंतर मी विचारलेलं अबाउट टू थाउजंड होणार आहे का, ते पण हो म्हटलेले. आणि लास्ट काही within last three four days जेव्हा आपण काहीच कॅन्सल नाही करू शकत, आपण पे केलेले असतात. इनफॅक्ट मी ऑर्गनायझरलाच स्टेचे पे केलेले ट्वेंटी फाय थाउजंड. लास्टच्या थ्री डेजमध्ये सेवन्टी प्लेयर्स प्लेयर्स ॲड झाले जे बिलो टू थाउजंड होते. सो अबाव टू थाउजंड टुर्नामेंटला एकदम असे below two two thousand players आल्यावरती आपला माइंडसेट रेडी नसतो. जर टुर्नामेंटच अठराशे अबाव असती आणि जर त्यांनी घेतले असते तर मग आपण तसा माइंडसेटनी जातो की खेळायचंय. पण लास्ट डेला खूप खूप ऑर्गनायझर्स ॲड करतात नावं आणि
आता माझ्या मते बेंगलोरचा इव्हेंट बघितला आपण किंवा पुण्याचा इव्हेंट यावर्षीचा बघितला तर बऱ्यापैकी तर सुधारणा आल्याचं दिसतंय आपल्याला. आणि आपण अशी आशा करू की खूप साऱ्या स्ट्रिक्ट अबोव्ह इव्हेंट्स भारतामध्ये होतील.
येस, डेफिनेटली.
त्या झाल्यानंतर आपोआपच बाहेरचे चांगले प्लेयर्स म्हणजे सव्वीस सव्वीसशे साडेपंचवीसशेचे रेटेड प्लेअर भारतात खेळायला तयार होतील, कारण त्यांनाही खालच्या प्लेयरसोबत खेळणं
आता मी जेव्हा युरोपला जातो तेव्हा पहिलं प्राईस त्या मानाने कमी असतं.
कदाचित
भारतामध्ये प्राईस मनी खूप जास्त आहे. म्हणजे इव्हन आठवं नववं जे प्राईस असतं एक लाख रुपये, ते तिथे पहिलं असतं. म्हणजे युरोपमध्ये जर दीड दोन लाख रुपये पहिलं प्राईस असेल तर तिकडे कमीत कमी वीस प्लेयर्स, वीस grandmaster खेळतात, वीस ते तीस grandmaster खेळतात. आपल्याकडे समजा आता दिल्लीचं सात लाख जिथे आहे तिथे पंधरा सोळा grandmaster दिसतात, तिथे वीस नाही आहेत. तुम्ही युरोपची कुठलीही जी टुर्नामेंटला सात लाख फर्स्ट प्राईस आहे ते कम्पेअर केलं तर पन्नासच्या वरती grandmasters खेळत असतात.
जे बावीसशे साडेबावीसशेच्या आसपास नॉर्म ॲस्पायरिंग प्लेयर्स आहेत त्याच्यासाठी प्राईसपेक्षा स्ट्रॉंग प्लेयर्स लागणं आणि नॉर्म चान्सेस क्रिएट होणं हे जास्ती इम्पॉर्टंट गोष्ट आहे रादर दॅन एखाद्या टॉप प्राईस लिस्टमध्ये बसणं आणि चांगला प्राईस मिळवण्यापेक्षा.
स्ट्रॉंग प्लेअर लागणार. बरोबर. सो सो
कारण तो बेसिकली टर्निंग पॉईंट असेल, कारण टायटल झाल्यानंतर तुम्हाला पुढच्या सगळ्या टुर्नामेंट तिथे कंडिशन्स मिळणार आहेत. मे बी फ्री एंट्री असेल, फ्री अकोमोडेशन असेल, राईट?
बरोबर बरोबर.
तर आपल्या आजच्या मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना मला काही तुला अजून दोन तीन प्रश्न विचारायचे.
सो ते
सो आता तो I am तर नेक्स्ट आपल्या फिडेच्या मीटिंग नंतर तो टायटल अप्रूव्ह होईलच, पण ॲज अ प्लेअर म्हणून तू जे अचीव्ह केलेस त्या व्यतिरिक्तही तू पुण्यामध्ये स्वतःची अकॅडमी सुरू केलीस, हा सेटअप आहे अकॅडमीचा, सो त्याबद्दल काय सांगशील?
येस, सो मी दोन हजार वीसला कोचिंग चालू केलं तेव्हा कोविड होता आणि काही करायला काम पण नव्हतं. मग म्हटलं की आपण कोचिंग एक्सप्लोअर करू शकतो. शिकवण्याचे मला थोडंसं कॉन्फिडन्स होता, खूप नव्हता. त्यानंतर दोन हजार वीस आणि मी खूप फॉर्च्युनेट आहे, मला जे स्टुडंट मिळाले ते खूप सिरियस मिळाले आणि त्यांचा पण खूप ग्रोथ झाला. दोन हजार वीस ते दोन आत्तापर्यंत म्हणजे अजूनही मी कोचिंग पण करतो आणि मग दोन हजार बावीस नंतर मी ठरवलं आपण खेळू पण आणि कोचिंग पण करू. सो दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली मॅनेज करू. सो काही स्टुडंट्स आहेत माझ्याकडे आत्ता जो टॉप परफॉर्मिंग आहे तो अद्वैक अगरवाल आहे, जो वर्ल्डमध्ये नंबर वन रँकिंग आहे, इंडियामध्ये नंबर वन रँकिंग आहे अंडर टेनमध्ये आणि वर्ल्डची नंबर टू रँकिंग आहे. आणि मग त्यानंतर आम्हाला फॉर्च्युनेटली एक स्पेस मिळाली जी माझ्या एक्झॅक्ट घरासमोर आहे, जी तुम्ही आत्ता फोटोमध्ये बघताय. मग आम्ही डिसाईड केलं की आपण एक पूर्णपणे अकॅडमी चालू करू शकतो. सो सध्या तरी मी त्या ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी ठेवलेलं आहे आणि फ्युचर प्लॅन्स काही आहेत की आपण सगळ्यांनाच इंटिग्रेट कसं करू शकतो आणि जास्तीत जास्त पुण्यामधून चेसची इकोसिस्टीम कशी अजून वाढवू शकतो. सो
आणि शेवटचा फोटो या फोटो स्टोरीमधला.
पूर्ण भरलेलं ट्रॅफिक कॅबिनेट. ह्याच्यात अजून तुला कुठची ट्रॉफी मिळायला आवडेल आणि अजून तुझे पुढचे टार्गेट्स काय ते आपण थोडक्यात सांगितलं तर मला ऐकायला आवडेल.
सो आता आता जेव्हा मला I am title मिळालं, सो दोन हजार एकोणीसला जसं तू बोललास की माझे तीन नॉर्म होते आणि त्यानंतर सहा वर्ष लागली टायटल ॲक्च्युली मिळायला. सो त्यामुळे मी आत्ताचा प्लॅन असा आहे की काही महिने एन्जॉय करेन. प्रत्येकाचं गोल वेगवेगळं असतं. काही लोकांनी I am ज्यांनी लवकर झाले त्यांना त्यांना जी एमचं टायटल असतं, पण जसं मला आत्ता जो स्ट्रगल झाला किंवा जी पेशन्स टेस्ट झाली, हा जास्त चांगला शब्द आहे, त्यामुळे काही महिने एन्जॉय करायचा प्लॅन आहे. त्यानंतर माझा विचार आहे की अबुधाबी खेळायची ऑगस्टमध्ये, जर नॅशनल चांगली झाली तर नॅशनल सर्क्युलर जेव्हा पब्लिश होईल ती खेळेन. आणि ओव्हरऑल जो ग्रँडमास्टरचं गोल आहे ते आत्ता तरी मी काही सेट केलेलं नाही आहे, पण मी डेफिनेटली chess सोडू नाही शकत. म्हणजे chess तर खेळायचंच आहे, म्हणजे भलेही मी कोचिंग केलं किती तरी chess chess चालूच असेल माझा. त्यामुळे टुर्नामेंट मी आता फनसाठी खेळेन. Next goal I think twenty four फिफ्टीचं ठेवणं जास्त चांगलं आहे, आणि त्यानंतर बघू की ट्वेंटी फोर फिफ्टी सोबत जर एखादा जी एम नॉर्म झाला तर मी टायटलसाठी डेफिनेटली जाईन.
निखिल, आमच्यासोबत आज गप्पा मारल्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व व्ह्युअर्सकडनं आणि ChessBase India मराठीकडनं तुला इंटरनॅशनल मास्टर टायटलच्या रिक्वायरमेंट्स कंप्लीट केल्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you.